मुंबईत इंडियन स्कूल ऑफ मीडियाच्या विद्यार्थ्यांच्या पुढाकारातून Wings of Joy या विशेष मुलांसाठी क्रीडा महोत्सवाचे E T C School of Disability येथे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले. एकूण एकशे एकाहत्तर विशेष विद्यार्थ्यांनी ball and the basket, musical chairs यांसारखे विविध खेळांमध्ये सहभाग नोंदवत आपली प्रतिभा दाखवली. कार्यक्रमासाठी चाइल्ड रिएक्ट फाउंडेशन आणि संस्कृती उत्सव यांनी पदक आणि प्रमाणपत्राचे प्रायोजकत्व स्वीकारले, तर डिकॅथलॉनतर्फे गिफ्ट वाउचर्स देण्यात आले. या उपक्रमाला चाइल्ड रिहॅबिलिटेशन सेंटरचे डायरेक्टर आणि चाइल्ड रिॲक्ट फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सुमित शिंदे यांची वि विशेष उपस्थिती लाभली. तसेच ई टी सी स्कूल यांच्या संचालिका आणि एन एम एम सी या सहाय्यक आयुक्त डॉक्टर अनुराधा बसार यांनीही उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे मनोबल उंचावले. एन एम एम सी आणि ई टी सी स्कूल यांनी स्थळ प्रायोजक म्हणून दिलेल्या सहकार्यामुळे हा उपक्रम अधिक यशस्वी ठरला. विशेष उपक्रमासाठी क्रीडा अधिक समावेश करण्याच्या उद्देशाने अनेक संस्था एकत्र आल्याने विंग ऑफ जॉय हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने समाजासाठी प्रेरणादायी ठरला आहे.
नवी मुंबई महानगरपालिका ई टी सी अपंग शिक्षण प्रशिक्षण केंद्र आणि अ, इंडियन अ, स्कूल ऑफ मीडिया यांच्या संयुक्त विद्यमानाने आज ई टी सी केंद्रामध्ये जो विंग्स ऑफ जॉयचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, त्याचा मुख्य उद्देश हे जे नवीन नवीन स्टुडंट्स आहेत त्यांना दिव्यांगाबद्दल अवेअरनेस होणे आणि दिव्यांगांच्या माध्यमातून अ, जनजागृती करणे आणि त्यांना यांच्या प्रती संवेदना निर्माण होऊन यांच्यासाठी आपण समाजामध्ये काय काय करू शकतो यांच्याबद्दलचा ज- जनजागृतीपर कार्यक्रम आज त्यांनी आयो- अतिउत्तम प्रकारे आय- आयोजित केलेला आहे. आणि जे आजचे गेस्ट आहेत त्यांनी देखील अ, इथे उपस्थित सर्व पालकांना आणि शिक्षकांना उत्तमरित्या मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल अ, Indian School of Indian School of Social Media यांचं मी अ, मनपूर्वक अ, अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
सर, तुम्ही अ, आता दिव्यांगांनाही बघता आणि तुम्ही समाजामध्ये सगळे धडधाकट लोकही बघता, तर तुम्ही या दोघांमधून एक काय मेसेज द्याल संपूर्ण समजतं?
हम्म. हम्म, हम्म. काही नाही, अ, जे सामान्य अ, व्यक्ती आहेत आणि जे दिव्यांग व्यक्ती आहेत, फक्त त्यांची जी ॲबिलिटी आहे ती वेगळी आहे, परंतु त्यांचा जो स्पिरिट आहे तो सामान्य माणसासारखाच आहे आणि त्यांना आपण कुठेही कमी न लेखता त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण जे काही प्रयत्न करू क- करू शकतो ते हमखास करायला हवे.
खूप छान अ, आयोजित केला होता इंडियन स्कूल ऑफ मीडियाने हा कार्यक्रम ई टी सी या अ, संस्थेमध्ये. बरीचशी जी गतिमंद आणि अ, जी स्पेशल नीड्सची किड्स आहेत त्यांच्यासाठी हा एक स्पोर्ट्स इव्हेंट आयोजित केला होता. अ, त्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी अ, एक एक आयोजन कसं करतात, ओके, त्याची सुद्धा एक अ, म्हणजे आयोजन करणं हे खूप सिम्पल आहे, ओके, पण मुलांमध्ये आयोजन करणं आयोजन करणं मुलांमध्ये आयोजन करणं हे खूप जास्त अ, म्हणजे स्पेशल मुलांचं स्पोर्ट्स इव्हेंट आयोजित करणं ही खूप अवघड गोष्ट आहे आणि त्यासाठी मी खरंच त्यांचं अभिनंदन करतो. ई टी सी स्कूल हे खरंच खूप ग्रेट एक one of the best school आहे. इंडियामध्ये याचा मॉडेल रन केला जातो आणि सगळ्या मुलांना इकडे खूप छान प्रकारे अ, एक एक मोठी एक मोठी सिस्टीम आहे इकडे, जी मुलांना अ, इकडे शिक्षण आणि त्यांच्या अ, त्यांना स्वावलंबी करण्याचं काम करते. सो त्याचा अ, मला पण अभिमान आहे आणि अ,
ही जी दरी आहे दिव्यांग आणि आपण सगळे अगदी धडधाकट, तर या दरीमधला जो फरक आहे तो एक कसा अधोरेखित कराल?
म्हणजे एकेकाळी दहा म्हणजे वीस पंचवीस वर्षापूर्वी दिव्यांग म्हटलं तर त्याला मागे कुठे जाऊन अ, आपण टेलिफोन बूथ द्या किंवा अ, काहीतरी एका मागचा बॅकहँडचा जॉब द्या किंवा अशा काही गोष्टी असायच्या. त्यांना समाजामध्ये तेवढं स्थान नव्हतं. पण आता कसं ना, अवेअरनेस जशी जशी वाढते, हुशार लोक, हुशार प्रोफेशनल्स या फील्डमध्ये येत आहेत आणि बऱ्यापैकी एक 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 सिस्टीम क्रिएट होते, जेणेकरून इन्क्लुझिव्ह जे एज्युकेशन म्हणूया किंवा include inclusion in the society म्हणूया, या गोष्टी अ, खूप चांगल्या प्रकारे आपल्या भारतासारख्या मोठ्या पॉप्युलेशनमधल्या देशामध्ये अवघड आहे, पण ते व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे मला याचं खरंच खूप छान वाटतंय. या क्षेत्रामध्ये वीस वर्षापासून या क्षेत्राची कशी प्रगती होत गेली आहे ते मी बघितलेली आहे.
सर, एकंदरीत समाजाला या सगळ्यावर तुम्ही काय मेसेज द्याल?
म्हणजे समाजाला मेसेज देण्यासाठी माझ्याबरोबर आता अभिनव आहे, ज्याला मी अकरा वर्षापूर्वी बघितलेलं. हा ॲक्च्युली खूप डिफिकल्ट डेव्हलपमेंटमधून बाहेर आलेला आहे. ओके, ज्या अकरा वर्षापूर्वी जेव्हा त्याला तो बोलायचा नाही किंवा त्या बऱ्याचशा गोष्टी तो करायचा नाही किंवा बरेचसे बिहेवियर होते आणि आज मी त्याला ए टी सीमध्ये अकरा वर्षानंतर बघतोय. म्हणजे तेव्हा त्या आधीचे डिस्फंक्शनमध्ये जे आम्ही काम केलं होतं, त्याच्यानंतर तो आज मला भेटतोय. त्याच्या म्हणजे मी त्याला ओळखलं पण नाही. ओके, त्याची आई मला येऊन भेटते आणि मला बोलते की तो आता दहावीची एक्झाम देतोय. तर माझ्यासाठी हा खूप मोठा, म्हणजे म्हणतात ना, एक अ, एक अभि अभिमानास्पद असा एक क्षण आहे.
तो इसके पीछे एक ही थॉट प्रोसेस था कि अम, हम स्पेशली एबल्ड जो बच्चे हैं उनको केटर करना चाहते थे. अ, हमें सोशल कॉज प्रोजेक्ट बोला गया कॉलेज की तरफ से एक कंडक्ट करने को एंड uh, हमारे लिए सबसे बेस्ट, हमारे लिए सबसे पहला टारगेट पॉपुलेशन था कि हम बच्चों को केटर करें, क्योंकि I think वो सबसे एंथुजियास्टिक बैच होता है. तो उस हिसाब से हमने ये सोचा कि हम अ, बच्चों के साथ करेंगे और अब अग- अब अगर हम कर रहे हैं तो अ, जो स्पेशल बच्चे हैं इनको ज़्यादा अपॉर्चुनिटीज़ नहीं मिलती है. तो वैसे अ, मैं सुशांत सर के टच में आई एंड मैंने उनको बोला कि हम ऐसा एक इवेंट करना चाहते हैं एंड उनकी गाइडेंस मिली हमें कि हम कैसे ये इवेंट एग्जीक्यूट कर सकते हैं. एंड uh, हाँ, हमारा यही थॉट प्रोसेस था कि इन बच्चों को जितनी अपॉर्चुनिटीज़ दे सकते हैं, उनका उनका हक जो है, जैसे हमने उनको मेडल्स दिए, सर्टिफिकेट्स दिए, uh, उनको भी एक रिकग्निशन मिलेगा. तो वो एक प्लेटफॉर्म हम देना चाहते थे, जिस वजह से ये थॉट आया.